नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. हिवाळ्यात बाजारामध्ये फ्रेश ताजी हिरवीगार कोथिंबीर फार मोठ्या प्रमाणावर विकायला असते आणि या दिवसात कोथिंबीर स्वस्तही असते आणि यावेळी काही वेळा आपण एकदम जास्तीची कोथिंबीर घरी घेऊन येतो आणि घरात जास्तीची कोथिंबीर आणली की हमखास केला जाणारा खमंग खुसखुशीत पदार्थ म्हणजे kothimbir vadi. तर हीच खुसखुशीत kothimbir vadi आज मी बनवतीये. तर त्यासाठी इथे मी एक मोठी जुडी कोथिंबीरीची घेतलेली आहे. ती स्वच्छ निवडून आणि नंतर 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जेणेकरून काय होतं, भरपूर वेळा आपण बाजारामधून जेव्हा कोथिंबीर आणतो तेव्हा तिला भरपूर प्रमाणात माती लागलेली असते. त्यामुळे काय करायचं आहे, आणल्यानंतर ती 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता मी ही स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आणि स्वच्छ कट करून घेतल्यानंतर एका सुती कपड्याने पुसून घेतलेली आहे, जेणेकरून याच्यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. म्हणजेच आपल्याला ही कोथिंबीर पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. आणि याचे जर जास्त जाड देठ असतील ते देठ आपल्याला घ्यायचे नाही, शक्यतो कोवळ्या देठांचा इथे वापर करायचा आहे. आणि नंतर अशी बारीक आकारात कट करून घेतलेली आहे. पण कट करायच्या अगोदर ही कोथिंबीर एकदम कोरडी असावी, यामध्ये पाण्याचा अजिबात अंश राहायला नाही पाहिजे. आणि नंतर इथे आपल्याला एक कोरडं वाटण करून घ्यायचं आहे. आता हे कोरडं वाटण मी या खलबत्त्यात करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर हे तुम्ही मिक्सरमध्ये देखील करू शकता. इथे मी खलबत्त्यात साधारण 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आणि सोबतच नाश्त्याच्या चमच्याने 1 चमचा ओवा यामध्ये टाकलेला आहे आणि पुन्हा सारख्या चमच्याने अर्धा चमचा ओवा यामध्ये टाकलेला आहे. आणि सोबतच इथे मी 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे आपल्याला कोरडं असं वाटून घ्यायचं आहे, यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आणि वाटण करून घेतल्यानंतर आता ही कोथिंबीर मी दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता साहित्य मोजून घेण्यासाठी इथे तुम्ही कोणतीही वाटी सेट करा. तर साधारण याच वाटीने मी ही कोथिंबीर मोजून घेतलेली होती, तर ती पूर्णपणे 1 वाटी एवढी भरलेली आहे. इथे मी 1 वाटी कोथिंबीरीसाठी सारख्याच वाटीने 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त यामध्ये आपल्याला बेसनाचा वापर करायचा नाही. आणि पुन्हा यामध्ये अर्धा चमचा इथे मी हळद टाकलेली आहे आणि नाश्त्याच्या चमच्याने 1 ते 1.5 चमचा धने पावडर यामध्ये टाकलेले आहे आणि पुन्हा सारख्या चमच्याने 1 चमचा लाल तिखट यामध्ये टाकलेला आहे. आता साधारण जेवढी कोथिंबीर आहे तेवढाच इथे बेसनाचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि पुन्हा इथे 2 चमचे मी नाश्त्याच्या चमच्याने पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि जे कोरडं वाटण तयार करून घेतलेलं होतं लसूण आणि मिरच्यांचं ते देखील यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे वाटण करताना आपण अगोदरच यामध्ये आपण मिठाचा वापर केलेला होता. आता पुन्हा यामध्ये मी मिठाचा वापर करणार नाही. आता जो मिरचीचा ओलावा आहे त्यामध्येच अगोदर आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. अगोदरच यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आणि नंतर जसं लागेल तसं पाणी यामध्ये टाकून आपल्याला हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे कोथिंबीर वडीचं पीठ मिक्स करताना जास्त पाण्याचा वापर देखील आपल्याला करावा लागत नाही. आता कोथिंबीरीचा ओलावा आणि वाटणाचा देखील ओलावा आणि जेवढं पाणी घेतलेलं आहे तेवढ्याच मध्ये मी हे सर्व पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जर आपण यामध्ये जास्त पाण्याचा वापर केला तर हे हलकसं मिश्रण पातळ देखील होऊ शकतं.
तर अशाच प्रकारचं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्टसर देखील नाही. आता साधारण इथे मी पुन्हा अर्धी पळीभर तेल घेतलेलं आहे. हे तेल यावरती टाकून पुन्हा हे मिश्रण पूर्ण एकजीव करून घ्यायचं. तर अशाच प्रकारचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ देखील ठेवायचं नाही आणि जास्त घट्टसर देखील ठेवायचं नाही. तर चला आता आपलं पीठ देखील तयार झालेलं आहे. आता लगेचच kothimbir vadi तयार करून घेऊयात. आता या चाळणीमध्ये मी ही kothimbir vadi तयार करणार आहे. या चाळणीला तेल चांगलं लावून घ्यायचं, जेणेकरून हे मिश्रण या चाळणीला चिकटणार नाही. आणि तेल लावून झाल्यानंतर वरून मी थोडेसे पांढरे तीळ टाकलेले आहेत, जेणेकरून ही वडी दिसायला देखील सुंदर दिसेल. पण इथे पांढरे तीळ टाकणं तुम्ही स्किप देखील करू शकता, कारण की पीठ मळताना आपण अगोदरच यामध्ये पांढऱ्या तिळाचा वापर केलेला आहे. आणि नंतर अशा पद्धतीने हे मिश्रण या चाळणीवर ठेवून अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त हिचा जाडीचा थर 1 ते 1.5 सेंटीमीटर राहील एवढा अशा पद्धतीने हे पसरून घ्यायचं आणि जास्त जाडी देखील याची ठेवायची नाही. तर अशा पद्धतीने हे पीठ थोडंसं थापून घ्यायचं आहे, म्हणजेच त्याची एकसारख्या आकाराची लेवल तयार करून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारचं हे मिश्रण मी तयार करून घेतल्यानंतर आता लगेचच आपण हे वाफवण्यासाठी ठेवून देऊयात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वरून देखील यावरती तीळ टाकू शकता. आता हे वड्या वाफवण्यासाठी अगोदरच भांड्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं होतं आणि लगेचच ही चाळणी या भांड्यामध्ये ठेवून दिलेली आहे. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवून साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी या वड्या मस्त अशा वाफवून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम कुठेही कमी किंवा जास्त ठेवायची नाही. आता या वड्या वाफवून साधारण 15 मिनिटे झालेली आहेत. 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आणि एखाद्या सुरीच्या सहाय्याने हे मिश्रण चेक करायचं. तर पहा, सुरी एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजेच आपल्याला ही kothimbir vadi एकदम परफेक्ट अशी शिजली गेलेली आहे. आता हिला आपण लगेचच बाहेर काढून घेऊयात. आता या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर दिसत नसेल त्याबद्दल क्षमस्व, कारण की इथे लाईट गेलेली आहे. आता गार झाल्यानंतर आपण लगेचच या कोथिंबीर वड्या सारख्याच आकारात कट करून घेऊयात, जेणेकरून या दिसायला देखील छान दिसतील. कोथिंबीर वड्या अगदी आवडीने फस्त केल्या जातात आणि कोथिंबीर वड्या तयार करताना त्या व्यवस्थित वाफवून घेतलेल्या असतात, त्यामुळे त्या फ्रीजमध्ये एक आठवड्यापर्यंत ठेवू शकतो आणि लागतील तशा तळून घेऊ शकतो. आता यातील काही मी कोथिंबीर वड्या तळून घेणार आहे आणि काही फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर इथे तुम्ही या वड्या शालो फ्राय किंवा डीप फ्राय देखील करू शकता. तर या वड्या इथे मी शालो फ्राय करून घेणार आहे, त्यामुळे त्या जास्त तेलकट देखील होणार नाहीत. आता लगेचच थोड्याशा वड्या या तेलामध्ये टाकून या वड्या मी शालो फ्राय करते आणि गॅसची फ्लेम जास्त ठेवायची नाही. मीडियम आचेवरच या वड्या मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगावर आणि खुसखुशीत होईपर्यंत मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. आता काही वेळाने तुम्ही पाहू शकता या वड्यांना मस्तपैकी सोनेरी ब्राऊन रंग आलेला आहे. आता यांच्यापेक्षा जास्त याचा रंग आपण बदलू देणार नाही. तर चला या लगेचच वड्या तुम्ही पाहू शकता. वड्या अजिबात तेलकट झालेल्या नाहीत आणि खूपच खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहेत. तर हिवाळ्यामध्ये आवर्जून तुम्ही या कोथिंबीर वड्या नक्कीच बनवून खा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.